ठरलं तर मग या मालिकेच्या 17 मेच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनजी पुराव्यांची चैन गोळा करत आहे. त्यामध्ये अर्जुनला यश आलेलं आहे आणि खूप महत्त्वाचा पुरावा अर्जुनच्या हातात लागला आहे. आता इकडे ज्या वेळेला बँकेमध्ये जाऊन अर्जुन आणि सायलीने 2 वर्षापूर्वीचं CCTV footage काढले, तेव्हा एक अकाउंटमधून, ज्या अकाउंटमधून मधुभाऊंना 2.5 लाख रुपये दिले गेले होते विलासकडून, त्या अकाउंटचं खूप मोठं सत्य असं काही उलगडलंय की याच्यामध्ये प्रिया आता चांगलीच अडकणार आहे. CCTV footage आणि त्याचप्रमाणे मधुभाऊंच्या डायरीमधली जबरदस्त नोंद, या सगळ्यामुळे अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा लागलाय. कसा लागलाय, काय लागलाय, प्रिया कशी अडकले, सगळं सगळं पाहू. इकडे अर्जुन सायली मधुभाऊंच्या रूममध्ये येतात आणि मधुभाऊ म्हणतात, आलात म्हणजे ट्रेजर हंटचा गेम तुमचा झाला का? म्हणजे तुला सापडलंय का कुठे आहे काय ते? यावरती सायली म्हणते, अच्छा म्हणजे मधुभाऊ तुम्ही पण या सगळ्यामध्ये सामील आहात का? मधुभाऊ म्हणतात, हो तर, असं काय करतेस? अगं जावई बापूंनी शेवटचा क्लू तर माझ्याच इकडे लपवून ठेवलाय ना. सायली म्हणते, हो मी शेवटचा क्लू शोधलाय, तुमच्या डायरीतच शेवटचा क्लू आहे ना? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो हो. आणि त्यावरती सायली म्हणते, काहीही असतं यांचं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊ ती डायरी काढून देतात आणि त्याच्यावरती अर्जुनने लिहिलेलं जे काही असतं ते सायली वाचते की काही हिशोब चुकते न करणं चांगलं असतं, काही माणसांच्या ऋणातच राहिलेलं बरं, म्हणून इतकी गोड हसणारी बायको विश्वासाने माझ्या हातात सोपवलीत म्हणून मी मधुभाऊंच्या ऋणातच राहू इच्छितो, पण तुझ्या चेहऱ्यावरचं हसू मात्र कायम राहू दे. असं म्हणत जे काही अर्जुनने शेवटच्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, मधुभाऊ म्हणतात, काय साऊ बाळा, आम्हाला ऐकून दाखवण्यासारखं आहे की काही सिक्रेट आहे? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ हे पण ना उगाचच काहीतरी नको ते उद्योग करत राहतात आणि उगाचच काहीतरी करत राहतात. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं? आणि तितक्यात सायली म्हणते, मधुभाऊ तुमची डायरी लिहिण्याची सवय काही गेली नाही ना? म्हणजे तुम्ही अगदी डिटेलमध्ये डायरी लिहून ठेवायचात तसंच आत्तासुद्धा डायरी लिहून ठेवता. यावरती मग आता इकडे मधुभाऊ सांगतात, मग काय, डायरी लिहिण्याची सवय कधी जाते का? त्या डायरीमध्ये नोटांचे नंबर, अगदी 50 रुपयाची एखादी नोट असली तरी पण त्याचा नंबर, 10 रुपयाच्या नोटीचा पण नंबर, 20 रुपयाच्या नोटीचा पण नंबर, नाणं कितीचं आहे ते सुद्धा, इतकी डिटेलमध्ये जी काही माहिती असते ती माहिती पाहिल्यावरती सायलीला या सगळ्यामध्ये आता जुन्या आठवणी जाग्या होतात आणि सायली म्हणते, मधुभाऊ अहो तुम्ही ह्याच्या आधीसुद्धा डायरी लिहायचात ना आश्रमात असताना? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो. इकडे तोपर्यंत प्रिया खात असते खात असते, अस्वस्थ होत असते. ठीक आहे, मी आता इथे राहणारच नाहीये, इथे जोपर्यंत राहीन ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये हे लोक मला त्रासच देतील, मी इथून निघूनच जायला पाहिजे. कुठे निघून जाऊ? मुंबई सोडून म्हणजे पनवेल सोडून मुंबईला जरी गेले तरीसुद्धा ही लोक मला पकडणार, मग काय करू? मुंबईला जाण्याच्या ऐवजी मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये दुबईला जाते. हां, म्हणजे दुबईला मला कोणी अजिबात पकडू शकणार नाहीये.
ठीक आहे, मग दुबईलाच आपण जाऊया असं म्हटल्यावरती मग आता दुबईला जाण्याचं प्रियाचं ठरतं. आत्ताच्या आत्ता तिकीट बुक करते असं म्हणत ती आता तिकीट बुक करायला लागते. नेटवरती तिकीट बुक करत असताना तिला ते तिकिटाची किंमत बघून जरा भीतीच वाटते. अरे बापरे, इतकं असतं दुबईचं तिकीट? आणि इतकं तिकीट काढण्यासाठी पैसे तर नाहीच आहेत, बाकी ते तर सोडा, पण तिकडे दुबईला गेल्यावरती राहणं, खाणं, पिणं हे सगळं काय? नाही नाही, हे काहीही कळत नाही आहे. त्यासाठी किल्लेदार किंवा सुभेदार यांना कुणाला तरी आता कापायला तर पाहिजेच. काय करू काय करू, प्रियाला काहीच गोष्टी कळत नसतात आणि प्रिया या सगळ्यामध्ये दिवसेंदिवस जास्त अडकत चाललेली असते. तिचं काहीही डोकं चालत नसतं. आणि अर्जुनने जर का अजून या प्रमाणे अजून दुसरे पुरावे जर का गोळा केले तर माझं काही खरं नाही. काय करू काय करू, प्रिया पूर्णपणे या विचारामध्ये गुरफटलेली असताना इकडे आता सायली सांगते, मधुभाऊ अहो तुम्ही याआधीसुद्धा अशा डायऱ्या लिहायचात ना? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे याआधीसुद्धा असे पैशांचे डिटेल्स तुम्ही लिहून ठेवायचात? मधुभाऊ म्हणतात, हो, ती माझी जुनी सवय आहे. त्यावरती मग आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात. अर्जुन म्हणतो, मग तुम्ही ज्या वेळेला विलासने तुम्हाला पैसे दिले असतील त्यावेळेला सुद्धा आता तुम्ही ते लिहून ठेवले असतील ना? मधुभाऊ म्हणतात, हो. अर्जुन म्हणतो, कुठे आहे? त्याची सुद्धा नोंद याच डायरीमध्ये आहे का? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, त्याची सोय त्याची त्याची लिहिलेलं ना ही डायरी नाही आहे. 2 वर्षापूर्वीची डायरी वेगळी होती आणि ती डायरी जेव्हा पोलिसांनी आश्रमातलं सगळं सामान सील केलं ना त्यासोबत ती गेली असेल, म्हणजे पोलिसांच्या कस्टडीमध्ये असेल. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, जर ती डायरी पोलिसांच्या कस्टडीत असेल तर काही हरकत नाही आहे. आत्ताच्या आत्ता मी पोलिसांची परवानगी काढतो आणि ती डायरी पाहतो. त्या डायरीच्या वरून आता मला सगळं समजेल. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, विलासने दिलेल्या 2.5 लाखाची खडानखडा माहिती त्याच्यामध्ये आहे. यावरती मग आता सायली म्हणते, म्हणजे आपण कोर्टामध्ये हे सिद्ध करू शकतो ना की इतक्या डिटेलमध्ये सगळी माहिती देणारा माणूस कोर्टात खोटं बोलायला काय हे करेल? अर्जुन म्हणतो, यापेक्षा सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये काहीतरी खूप महत्त्वाचं दाखवायला मिळेल असं मला वाटते. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता खूपच खुश होतो आणि सायली म्हणते, मग आपण जायचं आहे का? अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स, तिकडे जाऊन ती डायरी बघायची आणि त्यानंतर जे काही खरं आहे ते आपल्याला समजेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन मधुभाऊंची भेट घेऊन ताबडतोब आता पोलीस स्टेशनला जायला निघतो, जेणेकरून ती डायरी त्याला घेता येईल. डायरेक्ट दोघं जण पोलीस स्टेशनला पोहोचतात, सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करतात. फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आता ते एका सगळ्यामध्ये ती डायरी पोलिसांकडे मागतात. पोलीस त्यांना आता मधुभाऊंची डायरी शोधण्यासाठी, म्हणजे हे बघा इथे आश्रमाचं आणलेलं सगळं सामान ठेवलेलं आहे, आता त्यातलं काय सामान तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बघून घ्या असं म्हणत पोलीस आता त्या सामानामध्ये अर्जुन आणि सायली या दोघांना सोडतात. आणि मग आता अर्जुन सायली हे सगळं सामान आता शोधण्यासाठी, ती डायरी शोधण्यासाठी इकडे तिकडे लागतात. सायली आता खूप हिरीने भाग घेत असते. सायलीला या सगळ्यामध्ये कधी एकदा डायरी सापडते, कधी एकदा मधुभाऊंना आपण निर्दोष सिद्ध करतोय असं झालेलं असतं.
आणि त्यामुळे तिचं इतकी लगबग चालू असते की तिला सगळ्यात पहिले ती डायरी सापडते. ज्या वेळेला तिला डायरी सापडते त्यावेळेला सायली खूप खुश होते. अर्जुन सर, अर्जुन सर, ही बघा, ही बघा डायरी सापडली. यावरती अर्जुन म्हणतो, ट्रेजर हंटच्या गेमप्रमाणे यासुद्धा गेममध्ये तुम्ही जिंकलात की शेवटी तुम्हालाच डायरी सापडली. यावरती सायली म्हणते, हो सर, बघा ना डायरीमध्ये काय आहे ते. असं म्हणत सायली आता अर्जुनला ती डायरी देते आणि त्या डायरीमध्ये विलासने दिलेल्या 2.5 लाखाची नोटांची नोंद असते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता त्याने किती नोटा दिल्या होत्या, 100च्या नोटा 100, 200च्या नोटा 100, 500च्या 100 नोटा आणि 2000च्या 85 नोटा. त्यावेळेला 2000ची करन्सी चालायची आणि मग त्या नोटांचे नंबर हे सगळं सगळं डिटेलमध्ये खाली 100 रुपयांच्या नोटांचे नंबर किती होते, 200च्या नोटांचे नंबर किती होते, हे सगळं सगळं डिटेलमध्ये मिळाल्यावरती अर्जुनच्या डोक्यामध्ये आता इकडे खूप मोठी गोष्ट येते. मधुभाऊंनी ही गोष्ट खूपच चांगली केली. मधुभाऊंच्या या सवयीचा नक्कीच आपल्याला फायदा होईल असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन त्यावेळेच्या नोटांचा तो फोटो काढून घेत असतो. फोटो काढून घेतल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, या गोष्टीचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आता बघा, आता आपण त्या विलासच्या नोटांच्या मार्फत महिपतपर्यंत पोहोचू शकतो. महिपत शिकरेने या सगळ्यामध्ये आता या विलास या माणसाला पेरलं होतं हे आपल्याला सिद्ध करता येईल, जर आपण सिद्ध करू शकलो की हे पैसे महिपतचे आहेत तर. आता आपल्याला बँकेत जायला लागेल, पण बँक या सगळ्याची डिटेलमध्ये माहिती देणार नसते. पण अर्जुनच्या चेहऱ्यावरचं स्माईल सांगत असतं की अर्जुनच्या हातामध्ये असा काहीतरी पुरावा लागलेला असतो की त्याच्यामुळे कोर्टामध्ये ही केस लढताना त्याला आता खूप धमाल येणार असते. सायली हे सगळं पाहते आणि ती म्हणते, मी मगापासून बघते की या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही खूप खुश आहात, काय तुम्हाला असं डायरीमध्ये सापडले? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, मी ना फोटो काढून घेतले ना, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला अगदी अचूकपणे समजलेल्या आहेत. यावरती सायली म्हणते, काय समजले सर? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, तुम्हाला माहिती आहे का, मधुभाऊंनी हे सगळं जे काही केलंय ना त्यामुळे खूप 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 महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती झालेली आहे. मधुभाऊंनी हे सगळं जे लिहून ठेवलंय याच्यामुळे कोड करन्सी सुद्धा त्या नोटांची आपल्याला समजले. यावरती सायली म्हणते, कोड करन्सी? त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो, हे बघा, कोड करन्सी असते, याच्यावरती लिहिलंय ना LLBN, हे आहे बँकेचं नाव आणि या बँकेच्या वरती आपल्याला पोहोचायचं आहे. खाली लिहिले PVL म्हणजे पनवेल ब्रँच त्या बँकेची आणि त्याच्या खाली 0123 म्हणजे ही तारीख आहे की जानेवारी 2003 या तारखेला किंवा या साधारण महिन्यामध्ये पैसे काढण्यात आलेले आहेत या या बँकेमधून, पनवेलमधून. खूप महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. LNBN हे बँकेचं नाव आहे. असं म्हणत आता एक एक कोड सगळे अर्जुन चलन कोड ज्या ह्याचे विलासचे असतात ते सगळे सायलीला दाखवतो आणि आता हे चलन कोड सापडल्यामुळे आपल्याला बँकेकडून या दिवशीची किंवा त्या दिवशी कोण हे सगळं ऑपरेट करत होतं ही सगळी माहिती मिळणार असं आता समजतं. मग त्याच वेळेला सायली म्हणते, बघ सर, आता काय करायचं? यावरती मग आता इकडे सायलीला अर्जुन सांगतो, काही काळजी करू नका, थोडं नाटक करायला लागेल. ज्या बँकेचे मॅनेजर आपल्याला असंच काही देणार नाही आहेत आणि त्यासाठी आपल्याला नाटक करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता सायली या सगळ्यामध्ये लगेचच नाटक करायला तयार होते आणि त्याच वेळेला ती आता अर्जुनच्या सोबत त्या बँकेमध्ये जाण्यासाठी सुद्धा निघते. त्या बँकेमध्ये आल्यावर अर्जुन आणि सायली दोघं जण तिकडे येतात. सायलीला अर्जुन खूण करतो, चला चला, तुमची जी काही ॲक्टिंग स्किल आहे ती ॲक्टिंग स्किल आता चालू करा. मग सायली म्हणते, लोकनिधी बँक हाय हाय, लोकनिधी बँक हाय हाय. याच्यावरती आता ते मॅनेजर म्हणतात, मॅडम काय बोलताय तुम्ही? यावरती सायली म्हणते, काय बोलू, तुम्ही तर माझं आयुष्य बर्बाद केलं, मला खोट्या नोटा दिल्यात आणि त्यामुळे त्यामुळे खूप मोठ्या कठीण प्रसंगामध्ये मी अडकलेली आहे. तुमच्यामुळे माझ्यावरती फ्रॉडची केस झाले, त्यामुळे मी तुमच्यावरती फ्रॉडची केस टाकणार आहे. तुमच्या बँकेमधून विलास नावाच्या माणसाने पैसे काढून मला दिले, पण ते पैसे खोटे होते. यावर तो मॅनेजर म्हणतो, असं काय करताय, आमच्या बँकेमधून असं कधीही होणार नाही आहे. यावरती सायली म्हणते, मग काय मी खोटं बोलते आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, हो, मी यांचा वकील आहे. आम्ही ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केलेली आहे आणि पोलीस कंप्लेंट करून आम्ही आता इन्व्हेस्टिगेशनसाठी इथे आलेलो आहोत. तुम्ही जर का आम्हाला कोऑपरेट नाही केलं ना तर मात्र आम्हाला तुमच्याविरुद्ध ॲक्शन घ्यायला लागेल. यावरती ते म्हणतात, अहो असं काय करताय, आमच्या बँकेमध्ये असा कधीही प्रकार झालेला नाही आहे. आमच्या बँकेतून कोणतीही पैशाची अशी फ्रॉडची केस झालेली नाही आहे. अर्जुन म्हणतो, मग ह्या काय खोटं बोलतायत का? तुमच्या इथून 2.5 लाखाची तब्बल कॅश खोटी निघालेली आहे, तिचे खोटे आहेत सगळं हे. यावरती मग आता तो माणूस म्हणतो, नाही नाही हो, असं कसं होईल, असं होणं शक्यच नाहीये. यावरती मग आता सायली म्हणते, असं काय करताय, मी सांगतेय ना तुमच्या बँकेकडून फ्रॉड झालाय आणि त्यामुळे मला आता किती मोठा प्रॉब्लेम फेस करायला लागलाय तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही काहीही करता आणि हे असे खोटे पैसे देता आणि दुसऱ्या माणसाला फसवता, ते काही नाहीये. तुमच्या बँकेच्या विरोधात मी आता मोठी कंप्लेंट करणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुमच्या बँकेला मी कोर्टामध्ये खेचणार. यावरती ते सांगतात, मॅडम असं करू नका, असं वेड्यासारखं काय करताय? यावरती तुम्ही नोटा आणल्यात का त्या? तुम्ही जर का त्या नोटा आणल्या असतील तर आपण चेक करूया. यावरती अर्जुन आणि सायली थोडीशी गडबडतात, पण तेवढ्यातच अर्जुन पटकन बोलतो की त्या नोटा आम्ही आता पोलीस स्टेशनला सबमिट केलेल्या आहेत. पोलीस स्टेशनला सबमिट करून आम्ही इकडे आलोय, पण जर का तुम्ही आम्हाला कोऑपरेट नाही केलं तर आत्ताच्या आत्ता रिटर्न पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्यानंतर तुम्ही कोऑपरेट करत नाही अशी डबल कंप्लेंट करू. यावर तो माणूस म्हणतो, नाही हो, पण त्या नोटा नको का आम्हाला बघायला? त्या आमच्या इथल्याच आहेत, कशा आहेत, कधी काढल्यात, काय रेकॉर्ड आहे? यावरती अर्जुन सांगायला लागतो, त्या नोटांचे नंबर आहेत माझ्याकडे, जर का त्या नोटांचे नंबर तुम्हाला दाखवले तर त्या नंबरवरून तरी तुम्ही हे सगळं करू शकाल ना? यावरती मग तो मॅनेजर म्हणतो, हो, पण तसं आम्हाला अलाउड नाही आहे. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आम्ही कुणाच्याही तिसऱ्याच्या बँकचे डिटेल किंवा तिसऱ्या बँककडून कधी पैसे काढतो, काय काढतो हे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, हे आमच्या पॉलिसीच्या विरोधात आहे. यावरती आता इकडे सायलीला अर्जुन ॲक्टिंग करतो, म्हणजे इशारा करतो की तुझी ॲक्टिंग सुरू कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ॲक्टिंग सुरू होते सायलीची आणि ती त्या लोकांना सांगते, बघितलं म्हणजे या लोकनिधी बँकेमध्ये आपण किती विश्वासाने पैसे ठेवतो, पण पण हे लोक ज्या वेळेला आपल्याला मदत करण्याची वेळ येते त्यावेळेला आपल्याच वरती उलटतात. बघितलं, मला मदत करायला तयार नाही. चला सगळ्यांनी मिळून ओरडूया, लोकनिधी बँक हाय हाय. आता मॅनेजर घाबरतो. ती प्रायव्हेट बँक असते आणि यासारख्या बँकेमध्ये जर का लोकांची बँक अकाउंट कमी झाले किंवा लोकांनी जर का आपले अकाउंट इथून रिमूव्ह केले, या ह्याच्याबद्दल अफवा पसरली तर कायमचं आपल्याला या बँकेला लॉस सहन करावा लागेल आणि ते मॅनेजरला सहन होणार नसतं. मॅनेजर म्हणतो, ठीक आहे, थांबा, हे कुणी दिले होते पैसे किंवा हे कुणी काढले होते याची नोंद आमच्याकडे असेल आणि तीच नोंद मी काढतो. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हो तुम्ही बरोबर बोलताय, विलास नावाच्या माणसानेच हे म्हणजे हे अकाउंट हँडल केलं होतं, विलास नावाच्या माणसानेच हे पैसे काढले होते. तुम्ही जो नोटांचा नंबर दिलेला आहे ना तो अगदी करेक्ट आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो पण ते नोटा फ्रॉड निघाल्यात ना, मग या नक्की अकाउंटमधून कुणी पैसे काढले, कसे पैसे काढले, त्याचं CCTV footage आता मला मिळू शकतं का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणतो, नाही सर, एक तर 2 वर्षापूर्वीचं हे सगळं फुटेज तुम्ही मागताय, हे इतकं फुटेज जुनं काही शक्य नाहीये. मग काय, मग सायली पुन्हा सुरू करते, लोकनिधी बँक हाय हाय, लोकनिधी बँक हाय हाय. आता तो अक्षरशः मॅनेजर सायलीच्या पायाशी येतो, मॅडम मॅडम पास करा हे सगळं, अहो मी तुम्हाला काही नाही म्हटलंय का? अर्जुन म्हणतो, तुम्ही आम्हाला नाही नाही म्हटलात पण हो सुद्धा नाही ना म्हटलात. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, लवकरात लवकर आम्हाला जे मी कोऑपरेट कराल तितक्या लवकर आम्ही सुद्धा हे इथून निघून जाऊ, तुम्हाला सुद्धा त्रास नको आणि आम्हाला सुद्धा त्रास नको. असं म्हणत अर्जुन त्याला केस सॉल्व्ह करूया, नाहीतर आम्ही पोलीस स्टेशनला जातो आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतो की तुम्ही आम्हाला कोऑपरेट करत नाहीये, मग पोलीस येऊन ते CCTV footage मागतील, ठीक आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो मॅनेजर घाबरतो. घाबरलेला मॅनेजर नको नको असं म्हणत सायली आणि अर्जुनला फुटेज देण्यासाठी तयार होतो. मग 2 वर्षापूर्वीचं फुटेज म्हणजे जवळजवळ जानेवारीमध्ये त्यांनी पैसे काढलेले असतात, जानेवारी 2003 या महिन्याचं पूर्ण फुटेज काढलं असता इकडे आता तो माणूस म्हणतो, हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कोणत्या तरी आता इकडे विलास नावाच्या माणसाचं काही माहीत नाही, पण त्या वर्षामध्ये ते अकाउंट हँडल करणारी एक व्यक्ती दरवेळेला आमच्या ऑफिसमध्ये यायची. असं म्हणत तो आता त्या व्यक्तीचं CCTV footage तिकडे समोर दाखवतो आणि ज्या वेळेला अर्जुन ते CCTV footage पाहतो, अर्जुनच्या समोर सगळी सच्चाई आलेली असते. कोणत्याही बाबतीत आता इकडे लपवाछपवी करायला चान्सच उरलेला नसतो. अर्जुनने बरोबर तीर मारलेला असतो आणि त्यामुळे अर्जुन आणि सायली ते फुटेज पुन्हा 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 निरखून निरखून ज्या वेळेला पाहत असतात त्यावेळेला आता इकडे अर्जुनला खूप मोठी माहिती मिळते, कारण त्या 2 वर्षापूर्वीच्या CCTV फुटेजमध्ये जी काही माहिती असते ती माहिती आता इकडे अर्जुनच्या हातामध्ये लागते. दोघंजणं ती माहिती पाहतात, त्या दोघांच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्याच वेळेला सायली अर्जुन सांगायला लागतात, आम्हाला यात CCTV फुटेजची कॉपी मिळाली तर बरं होईल, जेणेकरून आम्ही या चोरापर्यंत पोचू शकू. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब लगेचच सांगायला लागतात की आम्ही नाही देऊ शकत ना असं काही, तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये आता अडकवू शकत नाही, आम्ही कसं काय हे देऊ शकतो CCTV footage तुम्हाला. यावरती सायली परत घोषणा सुरू करते, लोकनिधी बँक हाय हाय, आणि असं म्हणत तिच्या हातामध्ये आता CCTV footage येणार असतं. हे सगळं चालू असताना इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी हे वाण सामानाची यादी करत असतात. तितक्यात तिथे प्रिया येते. प्रिया आल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना यांचं काही काम चालू असतं आणि काम चालू असल्यामुळे मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, तन्वी तू एक काम कर ना, तिथे पूर्णाईंची लांबट गोळी राहिलेली आहे, ती लांबट गोळी पूर्णाईंना दे. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते देते. प्रिया खूपच रूडली बोलत असते आणि ती आता गोळी देते. गोळीच्या नावाखाली या सगळ्यामध्ये आता ती कसली तरी वेगळीच गोळी आणून देते. ज्या वेळेला ती वेगळी गोळी आणून देते आणि त्याच वेळेला आता इकडे कल्पना बोलता बोलता यादी बनवता बनवता कल्पनाचं लक्ष परफेक्ट असतं की हिने चुकीची गोळी आणून दिलेली आहे. आणि मग त्याच वेळेला कल्पना ती गोष्ट पाहते आणि कल्पना म्हणते, तन्वी तन्वी ही कसली गोळी तू आणून दिलेली आहेस? असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, काय झालं, तुम्ही तर लांबडी गोळी म्हटलात, तीच लांबडी गोळी आता मी आणून दिलेली आहे. यावरती मग आता सांगायला लागते कल्पना, अगं असं काय करतेस, तुला मी म्हटलं ना की ऑरेंज कलरची लांबडी गोळी आणून दे. यावरती प्रिया म्हणते, काय ऑरेंज कलरची, मग माझ्या ऐकण्यामध्ये फरक झाला असेल. असं म्हणत ती रागारागात ती गोळी पूर्णाजींच्या हातातनं काढून घेते. पूर्णाजींच्या हातामधून ती गोळी काढून घेतल्यावरती मग ती रागारागात दुसरी गोळी त्यांच्या हातात देते. यावरती कल्पना म्हणते, असं काय करतेस, अगं बाकी सगळ्या गोष्टीमध्ये कमी जास्तपणा झाला तरी चालण्यासारखा असतो, पण पूर्णाईंच्या गोळीमध्ये हा हलगर्जीपणा आता अजिबात खपवून घेणार नाही. जेवणात एखाद्या वेळेला तिखट मीठ कमी झालं तरीसुद्धा गोष्टी आता निभावून नेता येतात, पण जर का पूर्णाईंच्या गोळ्यांच्या बाबतीत हलगर्जीपणा झाला ना तर या सगळ्यामध्ये आता खूप महागात पडू शकतं. यावरती प्रिया म्हणते, झाला का, गोळी घेतली का? नाही ना, मग इतकं कशाला बोलताय तुम्ही, काहीही गरज नाहीये इतका सगळा उगाचच ड्रामा करायची, गोळी घेतली असती तर बोला ना. असं म्हणत मग मात्र प्रिया उद्धटपणे बोलते आणि तुम्हाला कोणती गोळी हवे ती घ्या, हा बॉक्स घ्या आणि जी गोळी घ्यायची असेल ती गोळी घेऊन टाका, उगाचच मला व्याप करू नका. असं म्हणत प्रिया चिडचिड करत तो गोळ्यांचा बॉक्स आता त्यांच्या हातात थोपवते. गोळ्यांचा बॉक्स थोपवल्यावरती प्रिया आता रागारागात निघून जाते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय ग, हिला काय झालंय? कल्पना म्हणते, म्हणजे बघितलं ना पूर्णाई कशी रूढ वागते ही, मला तर हिचं वागणं काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, नाही नाही अगं ती कोणत्या टेन्शनमध्ये आहे का? अशा पद्धतीने ती कधी वागत नाही, काय झालंय? यावरती कल्पनाला प्रियाचं हे वागणं खूपच खटकलेलं असतं आणि कल्पना या सगळ्यामध्ये प्रियावरती खूप चिडलेली असते. तोपर्यंत फायनली ते फुटेज हातात आल्यावरती अर्जुन सायलीला तो मोठा माणूस दिसतो आणि तो माणूस दुसरा तिसरा कुणीही नसून तो माणूस विलासचा माणूस नसून महिपतचा माणूस असतो. आता ते फुटेज हातात मिळाल्यावरती अर्जुन विचार करतो, आता कोर्टामध्ये ज्या वेळेला हे पैसे महिपतचे आहेत, महिपतने विलासला दिलेले आहेत हे आपण सिद्ध करू, त्यावेळेला कोर्टामध्ये आता महिपतनेच विलासला पेरलंय किंवा महिपत विलासचा माणूस आहे हे सिद्ध होईल. हे CCTV फुटेजमुळे अर्जुनच्या हातामध्ये आता खूप मोठा पुरावा लागलेला असतो आणि त्यामुळे अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे खुश होऊन निघतो आणि सायलीला अर्जुनच्या तोंडावरचं स्माईल दिसतं. काहीतरी छानपैकी अर्जुनच्या हातात लागलेलं आहे आणि ते कोर्टात उपयोगाला येणार हे सुद्धा समजतं. इकडे आता अर्जुन सगळ्यांना सांगत असतो, उद्या काय आहे लक्षात आहे ना? यावरती प्रताप म्हणतो, हो, आपल्या माणसांचा वाढदिवस कोण विसरणार? मग रात्री 12 वाजता जंगी सेलिब्रेशन होतं, प्रिया सोडून बाकी सगळेजण असतात, केक कटिंग होतो आणि त्यावेळेला सायली सांगत असते, बाबा हे म्हणत होते की आपण रेडीमेड केक आणूया. आणि त्याच वेळेला कल्पना आणि आता सायली या दोघीजणी ॲट अ टाईम बोलतात की पण अश्विन भाऊजींना तर या सगळ्यामध्ये आता घरचा केक आवडतो आणि दोघी एकमेकींकडे पाहतात. दोघीजणी एकमेकींकडे ज्या वेळेला पाहत असतात त्यावेळेला आता किती दोघींचं वाक्य जुळतंय, किती दोघींना एक घरच्या माणसांची काळजी आहे आणि कशी तन्वी झोपले हे सत्यसुद्धा समोर आलेलं आहे आणि दोघीजणी एकमेकींकडे पाहतच बसतात.